हजरत ख्वाजा शमना मीरा व हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा यांच्या 651व्या उरुसाची चर्मकार समाजाचा गलेप अर्पण करून सुरुवात. मिरज येथे हजरत ख्वाजा शमना मीरा आणि हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा यांच्या 651व्या उरुसाची सुरुवात आज चर्मकार समाजाच्या वतीने पारंपरिक चादर अर्पण करून करण्यात आली. पहाटेच्या वेळी चादर अर्पण करण्याचा मान चर्मकार समाजाला असून या विधीनंतरच उरुसाला अधिकृत प्रारंभ होतो अशी परंपरा आहे. या निमित्ताने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता. भजन, कीर्तन आणि कवालीच्या जयघोषात गल्ली परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्रासह कर्नाटक व इतर राज्यातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या या परंपरेमुळे सर्वत्र सामाजिक सलोखा आणि बंधुत्वाचे दर्शन घडले. चर्मकार समाजाने श्रद्धा आणि भक्तिभावाने चादर अर्पण करून उरुसाची सुरुवात केली. फातेहा, सामूहिक दुवा, प्रार्थना तसेच कव्वालीचे कार्यक्रम पार पडले. उरूस काळात दरवर्षीप्रमाणे यंदाही शेकडो भाविक दर्शनासाठी येण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. उरुसाच्या पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे चित्र दिसून आले. हजरत ख्वाजा शमना मीरा आणि हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा यांचा उरूस हा केवळ धार्मिक कार्यक्रम नसून हिंदू मुस्लिम ऐक्य, सामाजिक सलोखा आणि मानवतेचा संदेश देणारा महत्त्वाचा उत्सव मानला जातो. गेल्या 651 वर्षापासून अखंडपणे चालत आलेली ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने आणि उत्साहात जोपासली जात असून समाजात एकोपा संदेश देत आहे. यावेळी प्रशांत सातपुते, श्रीकांत सातपुते, हिरालाल सातपुते, विशाल सातपुते, उमेश सातपुते, अनिकेत सातपुते, दयानंद सातपुते आदी मानकरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समता, एकता, बंधुता, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा शामना मीरा यांचा आज 651वा उरूस आज सुरुवात झालेली आहे. चर्मकार समाजाच्या मानाच्या गल्पाने आज या उर्साची सुरुवात झालेली आहे. त्याचे सध्याचे कार्यवाहक श्री प्रशांत सातपुते, आमचे समस्त चर्मकार समाज आज या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय भक्तिभावाने आज या ठिकाणी हा गलप अर्पण झालेला आहे. भजन, कीर्तन, कव्वालीच्या नादामध्ये आज हा या ठिकाणी अतिशय शांततेच्या वातावरणात हा गलप या ठिकाणी अर्पण झालेला आहे. वर्ष हा 651वा उरूस आहे आणि या उर्सासाठी समस्त राज्यातून, देशातून, कर्नाटकातून समस्त चर्मकार समाज, सर्व त्यांना मानणारे भाविक आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडलेला आहे. मिरजेच्या उर्साला सुरुवात झाली असे मी सांगतो.
अतिशय भक्तिमय वातावरणात हा गलप आज आमच्या चर्मकार समाजाने अर्पण केलेला आहे. महाराष्ट्रातून, कर्नाटकातून, देशातून, समस्त विभागातून आज या ठिकाणी त्यांचे भाविक आलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर हिंदू आणि मुस्लिम आमचे भाविक या ठिकाणी हजर असतात. अतिशय समता आणि एकतेचा संदेश देणाऱ्या या सुफी संत असलेल्या हजरत ख्वाजा शमना मीरांचा उरूस आज चर्मकार समाजाच्या मानाच्या गल्पाने आज सुरुवात झालेला आहे.